रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आयला केस अशी मोराचा पकारा फुलल्यावानी झाल्यात मागून. खरंच केस नव्हते कापायला पाहिजे हो, लय चूक झाली मोठी मोठी माझी केस कापून. तुम्ही कसे आहात? मी खूप मजेत आहे. कोणतरी आलं बाई, पार्सल आलं बाई कोणाचं. वरची भाभी असलं पार्सल मागवती काय, तिच्या हाताला दमच नाही. सारखी बोटं तिची पार्सलवर फिरतात, सारखी बोटं तिची पार्सलवर फिरतात, म्हणजे ऑनलाईन मागवण्यावर फिरतात. तर चला आज काल ब्लॉग टाकू शकले नाही, काय माहीत काल का नाही टाकला. मला खूप काम होतं, शिवायचं, कपडे शिवायचं काम होतं. तर तसं तर ना मी इतकी इतकी म्हणजे इतकी कपडे शिवते ना की विचारच नाही कपडे शिवायचा, खूप शिवते. पण माझ्याकडं प्रॉब्लेम असा आहे की म्हणजे एक रिंग लाईट आणली मी, एक स्टँड आणलं, त्यानंतर अजून एक सेल्फी स्टिक आणली होती, पण ती सेल्फी स्टिक पण खराब झाली, अगदी कमी रेंजची होती. म्हणून माझा शिवम म्हणतो की मम्मी कायम वस्तू जरा थोड्याशा स्टँडर्ड चांगल्या मॉडेलच्या घेतल्या पाहिजेत, असं तो म्हणतो. त्याचं मला बऱ्यापैकी आता मुद्दा त्याचा मला पटलेला आहे आणि त्यामुळं आता मी ठरवलं की जरा चांगलंच घ्यायचं. पहिली स्टार्टिंगला रिंग लाईट मला ह्यांनी दिली होती, गिफ्ट दिली होती, नऊशे रुपयाची होती, पण ती खूप अशी वाकायची हालायची, मग ती तुटली आणि मग आता त्यांनी मला ही छान घेऊन दिली. म्हणजेच बरीचशी महागातली आहे. रिंग लाईट म्हणून खूप छान आहे, पण त्याच्यावर ते ठेवलं ना की ते खूप खराब होतं. चला तर आज जाऊयात, मी तुम्हाला मा मी शिवलेले आत्ताचे लेटेस्टमधले ब्लाऊज दाखवते आणि एक दोन छान फ्रॉक शिवल्यात छोट्या मुलीच्या, त्याही तुम्हाला दाखवते. आणि मला तुम्ही छान असं म्हणजे चला आत गेल्यावरच बोलूयात. सर एवढा पडला आहे ना घरामध्ये की विचारू नका, बऱ्यापैकी बराचसा पसारा आहे. मला भाजी आणली मग अशी, ती भाजी निवडायची आहे, भाजी निवडलेली कचरा उचलायचा आहे. तर ही वाली रिंग लाईट मी आणलेली होती, तुम्हाला बॅगच्या मी आणली होती ही, आता माझ्या लक्षात नाही कितीची आहे, पण चांगली डिजिटेकची ही रि रिंग लाईट आहे. पण ह्या रिंग लाईटचा विषय काय होतो, हा हे जे आहे ना हे असं व्यवस्थित असं बसत नाही आणि त्यामुळे ह्याच्यावर असा मोबाईल ठेवता येत नाही. त्यामुळं स्टिचिंग करताना ना मला खूप सारा प्रॉब्लेम येतो आहे, त्यामुळे स्टिचिंग करतानाचे मला व्हिडिओ काढता येत नाही आहेत. आणि दुसरं हे एक माझ्याकडे स्टँड आहे, हे येतानाच तुटलेलं चालू होतं, एकशे एक रुपयाचं होतं. रिटर्न करायला ते लोकं आलेही होते, पण असं झालं की रिटर्न करायला ते आले ना, आम्ही इझी रिटर्न होऊन जातं आणि रिटर्न झाल्याच्यानंतर ते झालंही असतं, पण मग हिथनं हिथनंच ते तुटलेलं चालू होतं येतानाच. त्यामुळे हे काही हेही असं व्यवस्थित बसत नाही, खूप म्हणजे खूप हालते, मोबाईल स्टँड व्यवस्थित होत नाही आणि हेही मोडलेलंच आहे, त्यामुळे येतानाच तुटून आलं. पण आम्ही वृंदावन असल्यामुळे हे रिटर्न मी करू शकले नाही आणि त्यामुळं माझ्याकडे आता सध्याला आहे आणि ते दोनच पर्याय आहेत. त्यामुळं मला स्टिचिंगचा म्हणावा असा व्हिडिओ काढता येत नाही. त्यामुळं बऱ्यापैकी माझे स्टिचिंगचा कटिंगचा मी ह्याच्यावर लावून करते, पण कटे स्टिचिंगचा व्हिडिओ मला काढता येत नाही आहे. त्यासाठी तुम्ही मला छान असं जे लिंक म्हणजे काय म्हणतात, छान असं जे काय असेल ना त्याचं मला तुम्ही लिंक पाठवून ठेवा, जेणेकरून मी तेच मागवेल आणि मला ते व्हिडिओ काढताना उपयोगी होईल. जेणेकरून तुम्ही मला असं काहीतरी सजेस्ट करा जेणे माझा जेणेकरून माझा फायदा होईल आणि मी तेच तसंच मागवेल जे मा म्हणजे आता सध्याला तर माझ्याकडं काहीच नाही आहे, फक्त रिंग लाईट एकच आहे. त्या रिंग लाईटवरच सगळं चाललेलं आहे. पण त्या रिंग लाईटचं दाखवलं ना तुम्हाला, त्या रिंग लाईटचा असा विषय होतो, लाईट भरपूर सारी पडती या रिंग लाईटची, पण थांबत नाही आहे जागेवर. ते जे आहे ना ते खूप हलतं आहे आणि मलाच व्यवस्थित करता येत नाही. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कुठलं स्टँड वगैरे घेऊ आणि त्याची लिंक असेल तर तुम्हीही सेंड करा. हे तर काही मला आवडत नाही, हे अशीच कोणाची तरी लिंक आली होती, त्या लिंकवर जाऊनच घेतलेलं आहे, त्यामुळे ते काही व्यवस्थित आलेलं नाही आहे. पण चला, आमची पण चूक होती, वृंदावनला गेल्यामुळे आम्ही पण ते आम्हाला रिटर्न करता आलं नाही, तर मी पण दुसरं घेतलं असतं. तर चला तुम्हाला ब्लाऊज शिवलेले ब्लाऊज शिवला दाखवते. परवा मी व्हिडिओ टाकला होता की फोर्टी फिफ्टीन फिफ्टी चेस्ट आणि त्याचं ब्लाऊज फिफ्टी चेस्ट म्हणजे खूप मोठी, माझ्या तरी ह्याच्यामधला खूप मोठा ब्लाऊज होता, माझ्या शिवण्यामधला खूप मोठा ब्लाऊज होता तो तो जो मी शिवलेला आहे. आणि त्यानंतर त्या कपड्यांमध्ये दोन मी फ्रॉक शिवला आणि एक पर्स शिवलेली, ती मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे रोज नवीन नवीन छान छान व्हिडिओ बनवायला. तर ही पर्स शिवलेली आहे. आता ही पर्स जी आहे ना एकदम म्हणजे एकदम छान, मला तर खूप आवडली ही पर्स आणि छान पद्धतीने शिवली. आता ह्याचं स्टिचिंगचा व्हिडिओ ज्या वेळेला मी स्टँड घेईल ना त्यावेळेला तुम्हाला ह्याचा स्टँड स्टिचिंगचा व्हिडिओ मी दाखवेल. आणि खूप म्हणजे खूप छान अशी ही पर्स झालेली आहे, एकदम अतिसुंदर. माझा एक ड्रेस आहे असा, त्याला शिवलेले आहे, ड्रेसचं कापड आहे असं, पण तो कुर्ताही मी अजून काही घातलेला नाही आहे. तर त्याच्यावर अशी छान अशी ही पर्स शिवलेली आहे बॅग. आता इतक्या साऱ्या शिवल्यात ना मी पर्स, ह्या सगळ्या मी गावाला नेणार आहे जाताना, माझ्या बहिणीच्या भावा सॉरी बहिणीच्या सॉरी भावाच्या मुली वापरतील, मज्जा मज्जा म्हणून खेळतात ना छोटी मुलं, त्यांच्यासाठी नेणार आहे. पण मी एक दोन वेळा तरी व्हिडिओमध्ये ही घेणार, कारण माझा ड्रेस सेम असा आहे, ड्रेसच्या कपड्यातून हे शिवलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला म्हटलं ना तो मोठ्या चेस्टचा ब्लाऊज, खूप मोठा ब्लाऊज होता, त्यांचा हा ब्लाऊज आहे, तो ब्लाऊज मी शिवलेला आहे. इतका परफेक्ट बसला ना, इतक्या खुश झाल्यात ना त्या की विचारूच नका. खूप म्हणजे खूप खुश झाल्या की मॅडम तुम्ही खूप छान ब्लाऊज शिवला. ब्लाऊज शिवलेला आहे, प्रिन्सेस कट शिवलेला आहे, खूप छान आला. आणि मला पण कसं म्हणजे वाटत होतं की बसतोय की नाही काय नाही. त्यांच्या मुलीला कोणीतरी शिवण्यासाठी दिलं होतं कापड हे ड्रेस शिवायला, पण त्यांनी मीच त्यांना सजेस्ट केलं की ह्याचा ब्लाऊज शिवा, कुठल्याही साडीवर मॅचिंग होऊन जाईल. आणि ह्याला थोडेसे इथं मी टक्स देते, म्हणजे जेणे जेणेकरून अजून ते फुगीर होतं आणि प्रिन्सेस कट हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवलेला आहे, खूप छान म्हणजे खूप छान त्यांना बसला आहे. इतक्या त्या खुश झाल्या ना की मी कुर्त्याचे तर फक्त त्यांना तीनशेच रुपये म्हटलं होतं. तर आता ह्या ब्लाऊजचे की मी किती पैसे घेऊ, फोर्टी सिक्स कंबर आहे आणि फिफ्टी चेस्ट आहे, तर याचे मी दीड मीटर मला अस्तर लागलेलं आहे टोटल. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेऊ. त्यानंतर त्यांची छोटीशी मुलगी आहे, तिला हा फ्रॉक शिवलेला आहे. तिचा मापाचा फ्रॉक मी आणला होता. हा हा वाला तो तिच्या मापाचा फ्रॉक आहे. तर असाच सेम, म्हणजे मी कॉलर वगैरे नाही लावलेली, पण असाच छान असा सुंदर असा फ्रॉक शिवलेला आहे. हा मापाचा आहे. आणि त्यानंतर मी असं सेम म्हणजे सेम अशा स्लीव्ज वगैरे ह्याला अशा सुंदर लावलेल्या आहेत आणि अशी हे करून असं सुंदर असा हा फ्रॉक शिवलेला आहे. त्याच्या काय म्हणतात ते स्लीव्ज मी अशा जशा तशा आहेत ना, त्याच्या जशा आहेत ना तशाच लावण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अशा स्लीव्ज आहेत आणि समोर असा थोडासा पंचकोनी आकार करून गा गळा केलेला आहे. आणि अशी अशी ही फ्रॉक मी शिवलेली आहे. तर ह्या स्लीवची ह्या फ्रॉकची शिलाई मी मी तर ठरवलेली आहे मनाशी, पण आता तुम्हाला विचारते की मी किती घ्यायला पाहिजे शिलाई. मी ठरवलेली आहे मनाशी की किती घ्यायला पाहिजे. खूप सुंदर झालेली आहे फ्रॉक. आणि त्यानंतर मध्ये एक कुर्ता टाकला होता मी इंस्टाग्रामवर, यूट्यूबलाच टाकला होता. त्याच्याच मम्मीचा हा कुर्ता, त्याच्याच तिच्याच मम्मीचा हा कपडा शिल्लक राहिला होता, त्याच्यामध्ये हा मी वन पीससारखी म्हणजे फ्रॉक शिवलेले आहे. हेही कॉम्प्लिमेंटरी आहे, म्हणजे कापड शिल्लक राहिलं म्हणून मी शिवून देते म्हटलं. आता मी ह्याला काही हुक वगैरे लावलेलं नाही आहे, डायरेक्ट पलटी केलेला आहे. आणि माझ्या आशा आहे की त्या मुलीच्या गळ्यातून हे जाईल आणि असा खूप छान असा हा शिवलेला आहे. <laughs>
चालतंय का? चालू द्या ना तुमचं.
नाही नाही चालू दे, बोलते की. तर असं खूप छान असं शिवलेलं आहे मी. तर याची शिलाई मी अजून त्यांना नाही सांगितलेली, पण आज ते न्यायला येणार आहेत. आता ते न्यायला येणार आहेत म्हणून मी पहिले म्हटलं याचा व्हिडिओ शूट करावा आणि मग मग घेऊन गेल्याच्या नंतर आपल्याला बोलता येत नाही ना. अजून ह्याला प्रेस वगैरे करायचे आहे, ह्याला हुक वगैरे लावायचे आहेत आणि मग ह्याची शिलाई घेणार आहे. पण ब्लाऊजची शिलाई मला तरी असं वाटतं की मी चारशे रुपये घेतली पाहिजे, कारण ब्लाऊज एकतर मोठा आहे आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे दीड मीटर मला अस्तर लागलं. आणि नॉर्मल प्रिन्सेस कटला आमच्या इथं तरी प्रिन्सेस कटला तीनशे रुपये स्टार्टिंग, अडीचशे तीनशे रुपये स्टार्टिंग घेतात. आणि त्यानंतर हा थोडासा मोठा असल्यामुळं माझी अशी इच्छा आहे की मी त्याचे चारशे रुपये घ्यावे. आणि त्या खूप म्हणजे त्या त्यांचा स्वभावच वेगळा आहे. ते बोलतानाच असं बोलल्यात की मी ज्या वेळेला ड्रेसची कुर्त्याची शिलाई, त्याच्या मम्मीचा असं कुर्ता शिवला आहे ना, त्यावेळेला मी त्यांना सांगितलं तीनशे रुपये म्हणजे तीनशे रुपये द्या म्हटलं कुर्त्याची शिलाई. तर अरे खूप कमी पडल्या आहे शिलाई. मग मलाच पण मला काही नाही वाटलं. मी म्हटलं हा ठीक आहे. मी त्याला त्याच्यात मला सॅटिस्फॅक्शन वाटलं की ठीक आहे, काही नाही आहे, तीनशे रुपये ठीक आहे माझ्या दृष्टीने. आणि सगळ्यात सोपा म्हणायला गेलं ना तर ब्लाऊजपेक्षा सोपा कुर्ताच आहे, कारण कुर्त्यामध्ये इतकं पटपट मला माझ्या हिशोबाने तर कुर्ता मी वीस ते पंचवीस मिनिटात शिवू शकते कुर्ता. पण ब्लाऊजला जरा थोडासा वेळ लागतो, कारण बऱ्याचपैकी कटिंग करायचं असतं, शिवायचं असतं. परत गळ्याला खूप मोठी पाठीमागं पुढं पट्टी असती, हुक पट्टी आली, लूक पट्टी आली, खूप सारे हुक लागायचे असतात. काहीमध्ये सहा लागतात, काहीमध्ये पाच लागतात हुक. त्यामुळं मला तरी आत्ता सध्याला तरी मला असं वाटतं की कुर्ता जरा पटकन सोपा आहे. आता तर काही प्लाझो वगैरे निघाल्यात, त्यामुळे तेही पटपट होऊन जाते.
तर लवकरच तुम्ही मला, मेन विषय म्हणजे आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे की तुम्ही मला कुठलं तरी छान असं सजेस्ट करा की ते जाईल जाईन मी. जसं मला सांगितलं माझ्या मैत्रिणीने एक, तिने त्याचा फोटो पाठवला आहे की तिने ऑनलाईन नाही घेतलेला, ऑफलाईन घेतलेला आहे. लवकरात लवकर मी ते स्टँड घ्यायचा प्रयत्न करेल. म्हणजे मग मला अजून खूप साऱ्या पर्स शिवायच्यात, खूप सारे ब्लाऊज आहेत. आता नवीन एक नेटचा ब्लाऊज आला आहे माझ्याकडे शिवायला, तो तर इतका इतका सुंदर आहे ना. आणि त्याच्यावर म्हणजे ते कस्टमरचे एक्सपेक्टेशन खूप आहेत की माझे ब्लाऊज बघून वगैरे त्यांचे एक्सपेक्टेशन खूप आहेत की तुम्ही ब्लाऊज असं शिवा, तसं शिवा, त्याला एक छानशी पोटली बनवा, अजून बरेच काही काय आहेत. म्हणजे मग तो पण ब्लाऊज शिवायला मी खूप एक्साईट आहे. त्यामुळं लवकरच तुम्ही मला कमेंट करा आणि मी लवकरच जाऊन ते स्टँड घेऊन येईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दाखवायला मला खूप छान छान सारे व्हिडिओ बनवायला येतील. म्हणजे जेणेकरून माझं बघून तुम्हीही काहीतरी शिकाल आणि तुमच्याही कमेंटने मीही माझ्यात असलेल्या चुका मी पटपट सुधारेल. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, राम राम, जय संताजी, बाय बाय.